Hello friends, homely food with प्रीतीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत छोले आणि पुरी, पण त्या पुऱ्या अशा असतील की त्या तुम्हाला भटुऱ्याचीच टेस्ट देतील. आता आपण बघूया छोल्यासाठी लागणारं साहित्य. मी इथे पाव कप छोले रात्रभर 8 ते 10 तास भिजत ठेवलेले आहेत. ते आता भिजून रेडी झालेले आहेत. मी 2 मोठे कांदे किसून घेतलेले आहेत. छोले मसाला 2 चमचे, लाल तिखट 1.5 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 मोठा चमचा धणे पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहेत 2 हिरव्या वेलच्या आणि 1 मोठी काळी वेलची. चहाचं पाणी आपण छोल्यामध्ये घालणार आहोत. मी 2 कप पाणी, 2 चमचे चहा पावडर घेऊन उकळून गाळून घेतलेले आहे. 1 टोमॅटो, थोडंसं आलं, 3 हिरव्या मिरच्या, थोडे डाळिंबाचे दाणे. आपल्याला छोले जेव्हा शिजवायला टाकू तेव्हा थोडंसं आवळाही टाकायचा आहे, तर मी 2 पीस आवळ्याचे कट करून घेतले आणि ज्यावेळी आपले छोले तयार होतील त्यावेळी आपण असे आल्याचे किसलेले तुकडे टाकणार आहोत, म्हणून मी तेही करून ठेवलेले आहेत. आणि छोले ज्यावेळी शिजवू त्यावेळी आपल्याला हळद लागेल, तेव्हा हळद, फोडणीसाठी तेल. आता हा सगळा गरम मसाला आहे. आता आपण छोल्यामध्ये या कापडामध्ये बांधून मी हे मसाले टाकणार आहे. 1 तमालपत्र, 2 ते 3 हिरव्या वेलच्या, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, 5-6 मिरे, 1 चक्री फूल आणि 2 ते 3 लवंगा. चला तर मग आपण आता कृतीला सुरुवात करूया. आपण आता छोले एका कुकरमध्ये ठेवलेले आहेत. त्यात आपण आता पाव चमचा हळद, 2 आवळ्याचे तुकडे, चहाचं पाणी आणि या पुरचुंडीमध्ये मी सगळे गरम मसाले घालून ठेवत आहे. आणि वरतून आपल्याला एक अर्धा चमचा जिरेही टाकायचे आहे.
म्हणजे गरम मसाले आपले छोल्यामध्ये फक्त स्वाद येईल त्याचा, पण ते आपल्या दाताखाली येणार नाहीत. आपण थोडेसे जिरेही त्यात उकळताना टाकत आहे. आता मी याच्या 6 ते 7 विसल्स करून घेते, म्हणजे ते चांगले शिजतील. जर तुम्ही मोठ्या कुकरमध्ये शिजवत असाल तर तुम्ही 4 ते 5 शिट्ट्या केल्या तरी भरपूर आहे. मी आता तुम्हाला पुऱ्यांसाठी लागणारं साहित्य दाखवणार आहे. हे आहे 2 कप मेजरमेंट करून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. इथे 2 कप मैदा आहे, अर्धा कप रवा आहे. मी या कपनी हे पीठ मेजरमेंट घेतलेलं आहे. थोडीशी साखर लागेल आपल्याला, थोडंसं मीठ आणि पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला त्याला तेल लावून ठेवायचे आणि तळण्यासाठी तेल लागेल आपल्याला. चला तर मग आपण आता कृतीला सुरुवात करूया. आणि पीठ मळण्यासाठी आपल्याला पाणीही लागणार आहे. मी आता गव्हाचं पीठ काढून घेते. त्यात आपण मैदा घालतोय. 4 ते 5 माणसांना पुरतील अशा प्रमाणाने मी तुम्हाला प्रमाण दाखवत आहे. अर्धा कप रवा, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ. आता हे सगळं जिन्नस आपल्याला हळूहळू पाणी घेऊन घट्ट मळायचं आहे, कारण ते आपण पुऱ्यांसाठी मळतोय. बऱ्याच जणांना सोड्याची एलर्जी असते किंवा सोड्याच्या पुऱ्या खाल्ल्यावर त्रास होतो, म्हणून मी हे वेगळ्या प्रकारच्या पुऱ्या शोधलेल्या आहेत, ज्याची चव तुम्हाला भटुऱ्यासारखीच लागेल, पण त्यात दही आणि सोडा नसेल. मेजरमेंट कपच्या नुसार मला 2 कप पाणी लागलेले आहे पीठ भिजवण्यासाठी. आता आपला पिठाचा गोळा मळून झालेला आहे आणि आपण त्याला थोडंसं 2 थेंब तेल लावून ठेवणार आहे, म्हणजे तो कोरडा पडणार नाही.
आता मी हा पिठाचा गोळा अर्धा तास मुरवण्यासाठी ठेवत आहे. ह्याच्या पुऱ्या आपल्याला पटकन करता येतात आणि जर आपण भटुरे करायचं ठरवलं तर त्याला कमीत कमी 3 तास भिजत वेळ जातो, त्यामुळे मी या झटपट पुऱ्या तुम्हाला करून दाखवत आहे. आता एक मोठा टोमॅटो मिक्सरच्या जारमध्ये टाकत आहे, 3 हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि आपल्याकडे सुका अनारदाना नसेल तर मी इथे माझ्या घरात डाळिंब होतं म्हणून मी 10 ते 15 दाणे डाळिंबाचे टाकलेले आहेत. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही त्याचेच 5, 7, 8 दाणे घेऊ शकता. मी इथे 3 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. वरतून पण आपण आलं टाकणार आहे, त्यामुळे तेवढंच आलं घाला जेवढं गरजेचं आहे. मी इथे साधारण हे 3 पीस घातलेले आहेत. आता आपण चेक करून बघूया आपले छोले शिजलेत का. चांगले शिजलेले आहेत. आपण ह्याच्यातली पोटली काढून घेऊया आणि आवळासुद्धा काढून घेत आहोत. आता मी हे छोले एका भांड्यात शिफ्ट करते आणि आपण ह्याच कुकरमध्ये नंतर त्याला फोडणी देणार आहोत. आपण आता कुकर तापत ठेवलेला आहे, त्यात मी 2 ते 3 चमचे ऑइल घालून घेत आहे. मी 3 चमचे ऑइल घातलेलं आहे ऑलरेडी. त्यात फोडणीसाठी आता आपल्याला थोडंसं जिरं आणि हिंग लागणार आहे. तेल थोडं तापू द्यावं. या रेसिपीसाठी खूप जास्त साहित्य लागत असल्यामुळे तुम्ही रेसिपी करण्याआधी एकदा डिस्क्रिप्शनमध्ये मी जे साहित्य मेन्शन केलं आहे ते प्लीज चेक करा. आता आपण फोडणीसाठी जिरं घालतोय, हिंग घालतोय, एक मोठी वेलची, 2 छोट्या वेलच्या घालतोय. जिरं फुललंय. आता आपण कांदा घालून घेऊया, जो आपण किसून घेतले होते 2 मोठे कांदे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे.
चांगला गोल्डन होऊस्तपर्यंत आपल्याला त्याला परतायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की परतता परतता तो लागतोय तर तुम्ही एक पाण्याचा हपका मारू शकता, कारण हा कांदा परतण्यावरच आपली छोल्याची चव अवलंबून असते. म्हणून नेहमी एक जाड बुडाच्या पातेल्यातच तुम्ही छोल्यांना फोडणी द्या. मी इथे 7 एक मिनटं कांदा परतून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकताय की त्याचा कलर गोल्डनसारखा झालेला आहे. तर मी ह्यात आता टोमॅटो आणि आपण जे वाटण केलं आहे त्याची पेस्ट टाकून घेते. टोमॅटो, हिरव्या मिरच्या आणि आलं. आता ह्याच मिक्सरच्या जारमध्ये मी थोडेसे छोले उकडलेले आणि थोडीशी कोथिंबीर घालून एक फिरवून घेणार आहे. त्याने आपल्या छोलेला छान घट्टसर ग्रेव्ही मिळते. जास्त नाही, मी साधारण एवढीच क्वांटिटीचे घेतलेत आणि त्यात आपण सजावटीसाठी जी कोथिंबीर घेतली त्यातली थोडीशी घालून वाटून घेत आहोत. टोमॅटो परतत असतानाच आपण आता एक एक मसाले जे मगाशी दाखवलेले ते ॲड करत आहोत. फक्त मीठ आपण थोडंसं सगळे मसाले टाकल्यानंतर शेवटी घालणार आहोत. मी आता थोडीशी हळद घातलेली आहे, आमचूर पावडर, जिरे पावडर, धणे पावडर. गॅस स्लो करून घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे कलरसाठी आणि एक मोठा चमचा छोले मसाला. आता हा मसाला पण आपल्याला साधारण 5 ते 6 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल आणि मसाले पण छान परतले जातील. जर तुम्हाला असं वाटलं की तुमचा मसाला थोडासा लागतोय तर तुम्ही थोडासा पाण्याचा शिपका मारत मारतच हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते जळणार नाही आणि त्याला चवही छान येईल.
मी चांगले 5 ते 6 मिनटं ह्याला परतून घेतले. आता साईडला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आपण ह्यात छोले जे उकडून ठेवलेले आहेत ते ॲड करतोय. आणि मिक्सरच्या भांड्यात जे आपण पेस्ट केली होती थोडेसे छोले आणि कोथिंबीरीची, त्यात मी जरासं पाणी घालून तेही यात ओतून घेते. याने आपली ग्रेव्ही छान होते आणि मिळून येते. आता मी यात चवीनुसार मीठ पण ॲड करून घेते. आणि हे चांगलं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. एक 6 ते 7 मिनटं उकळल्यानंतर आपले छोले सर्विंगसाठी रेडी होतील. मी आता एक साधारण या साईजचा गोळा घेतलेला आहे आणि मी आता तो लाटून घेते. तोपर्यंत आपल्या इकडे तेल तापतंय. फक्त मी त्याला थोडासा उभट लाटणार आहे. याप्रमाणे मी दुसरा लाटून घेते आता. आता आपले तेल तापलेले आहे. मी एक छोटासा तुकडा टाकून चेक केलेले आहे. आता आपण यात ही पुरी सोडूया आणि सोडल्यानंतर आपल्याला त्याच्यावर तेल उडवत राहायचे, म्हणजे ती चांगली फुगते.
आणि एक बाजूनी तळून झाली असं वाटल्यानंतरच त्याला उलटायचं आहे, परत परत त्याला उलटायचं नाही, नाहीतर ह्या तेल पितात. बघा किती मस्त फुगल्या आपल्या भटुऱ्यासारख्याच दिसतात, विदाऊट दही आणि विदाऊट सोडा. खायला टेस्टला सेम तशाच लागतात त्या. आता आपण काढून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली होती. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला माझ्याकडून मिळत राहतील. Thank you.